नमस्कार, मी कोमल Matale आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजचा खास दिवस आहे कारण आमच्या पप्पांचा आज वाढदिवस आहे आणि तो आम्ही कशा पद्धतीनं सेलिब्रेट करतो, आम्ही म्हणण्यापेक्षा आमचे पप्पा कशा पद्धतीनं सेलिब्रेट करतात ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे, ती तुम्ही माझ्यासोबत जाणून घ्या. चलो हम चले आजरा को. आता आम्ही आमच्या मम्मीला घेऊन जाणार आहे. आमची मम्मी आता तिथं थांबलेली आहे, तुम्हाला मी दाखवते.
ना
आलेले आहे.
शूटिंग झाले.
पप्पा सांगितल्याप्रमाणे आम्ही हे सिरसंगीमध्ये ज्या जे मराठी पिक्चर चित्रपट आहे जोगवा, त्या झाडाचं शूटिंग इथं झालेलं आहे.
जोगवा.
तिथं आम्ही आता बघायला जात आहे. हे बघा
तिथं गोटन देव नावाचा देव आहे.
आणि हे बघा आमचे बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे पप्पानो. महाकाय वटवृक्ष बघा किती मोठं आहे हे. संपूर्ण झाड हे मोबाईलमध्ये घेता येत नाही आहे, एवढं मोठं आहे हे झाड. महाकाय म्हटलेलं आहे. आणि आमच्या चंदगड गडहिंग्लज आजऱ्यामध्ये आप आपल्या अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हे एकमेव असं मोठं झाड आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या भागामध्ये हे असं एक झाड आहे. महाकाय वटवृक्ष का म्हटलं आहे हे तुम्हाला आता समोर आता दिसतच आहे, कारण किती मोठं आहे बघा, भरपूर मोठं आहे. ह्या झाडावर लहान मुलं सुद्धा आलेली आहेत, खेळत आहेत बघा, तुम्हाला दिसत असतीलच. इथं अशी मान्यता आहे की महिलांनी आतमध्ये प्रवेश करायचा नाही आहे, फक्त पुरुषांनीच आतमध्ये यायचं आहे. या झाडाच्या खाली गोठणदेव आहेत.
पोरं शहाणं वर पण चढल्या किती शेतातले आजूबाजूचे असणार रे. कुठलं बाळ तुमचं का कुठलं म्हणूनच बिंदास हे करतो. नाही म्हणून याला घाबरते खेळायला.
आम्ही जिथं जोगवा पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे तिथं आम्ही आलेलो आहे. हे ते झाड केवढा एरिया आहे बघा, पूर्ण हे एकच झाड आहे आणि ह्या झाडाच्या ज्या पारंब्या आहेत त्या जमिनीला लागून तिथून परत एक झाड आहे आलेलं आहे. इथे बघा ही लहान मुलं वटवृक्षाच्या सावलीत सूर पारंब्याचा खेळ खेळत आहेत आणि काही झाडं झाडाच्या वर मुलं खेळत होती. आणि बघू शकता झाडं लावल्यामुळं ऑक्सिजन प्रमाण वाढतं. त्यामुळं माझा सल्ला आहे की झाडे लावा, झाडे जगवा, कारण आता झाडं तोडायला स सगळीकडं, त्यामुळे पाऊस कमी झालेला आहे आणि त्यावर पाऊस कमी झाल्यामुळं शेतीवर परिणाम किंवा उष्णता वाढत आहे आणि हवा तर बे दूषितच होत आहे.
दिसतंय. टुरिस्ट क्षेत्र जागा आहे. होय. लय फिरता झाडाच्या रस्त्याने.
जर प्रत्येकानं एक झाड लावलं तर किती प्रमाणात झाडांची लो म्हणजे झाडांचं प्रमाण वाढेल आणि त्यामुळं ऑक्सिजन वाढेल, हवा शुद्ध होईल, परत पाऊस वाढणार.
हा दोन फिरू मस्त येते.
आता शिरसंगीमधील जे जोगवा पिक्चरमध्ये शूटिंग घेतलेलं ते झाड बघून आता आम्ही जात आहे आजऱ्याला. हे बघा, आजऱ्याला जाताना सुद्धा जंगल लागतं, कारण जंगल क्वचितच उरलेली आहेत. त्यातील हे आजरा, जेवढी जास्त झाडं तेवढा जास्त पाऊस, कारण आजऱ्याला भरपूर पाऊस असतो. आता त्याचं पावसाचं कारण का तर ही जंगलं आपल्या भागात एवढे राहिलेलीच नाही आहेत झाडं, क्वचितच आहेत, जी आहेत ती तोडत आहेत. आणि हे बघा, आजऱ्यामध्ये एंट्री करताना वटवृक्षाच्या पारंब्यांचं किती सुंदर झालेलं आहे. हे का दिसतंय तर झाडं आहेत म्हणून दिसतंय. तर तुम्ही त्यामुळं झाडे लावा. मी अजून सुद्धा सांगते, झाडे लावा आणि झाडे जगवा.
हा रोड ह्याला गेला.
इथं रस्ता रुंदीकरण चालू आहे आणि याच्या साईडलाच आपण राम मंदिरकडे आता जाणार आहोत, चाललेलो आहे आपण.
हा रोड ह्याला गेला आणि ह्यो इकडे गेला.
इतिहासाचा साक्षीदार वाटेतील वडाच्या पारंब्या, एका बाजूस वाहणारी हिरण्यकेशी नदी तर एका बाजूला घनदाट अरण्यातून मार्ग होत रामतीर्थावर पोहोचतो आपण. सुरुवातीला लागतं ते हे महादेव मंदिर.
जय राम जय राम जय जय राम जय राम श्री राम जय जय राम.
समोरच नंदी आणि महादेवाची पिंडी आहे, तर तुम्हाला दिसतच आहे. आणि इकडून पुढे गेल्यानंतर मंदिरात कोरीव काम केलेली नंदीची प्रतिमा दिसते. पाय दुम दुमडून अगदी ऐटीत बसलेले हे नंदी आहेत. त्यांच्या गळ्याच्या भोवती माळा, इतकं सुंदर असं मनाला शांती वाटते. आणि समोरच हे आहे गाभाऱ्यात शिवलिंग बघायला मिळतो. असं वाट मनाला शांती भेटते बघून, दर्शन घेऊन. आणि त्याच्या शेजारीच असलेलं छोटंसं वास्तविक मंदिर आहे, शिव पार्वतीचं मंदिर आहे हे. इथे आल्यानंतर आत्मिक शांती, समाधानाचे नितांत निर्मळ ठिकाण. हे मंदिरामध्ये ओम नमः शिवाय तुम्हाला तर ऐकू येत असेल, इतकं छान मस्त शांत वाटतं मनाला. आणि हा बघा आसपासचा एरिया किती शांत आहे आणि नंदी तर तुम्ही बघू शकता किती भव्य आहे. इथे आता पप्पा आमचे पूजा करणार आहेत. दरवर्षीप्रमाणे आमचे पप्पा इथं येऊन पूजा करतात त्यांच्या वाढदिवसानिमित्त, कारण त्यांच्या मनाला एक शांती भेटते. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येऊन करतो पूजा.
वामनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, संकर्षणाय नमः,
हा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. मुखचित बरा तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा तो बरा रुंझुन पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मन कामना पूर्ती जय देव जय देव. उदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाई सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणा ते वारी सारी पडलो आता संकट निवारी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. जैसे नाही चारी श्रमले परंतु न बोलवे काही साई वारी करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावस लवलाई जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजलाशा क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा नर्मदलीन झाला पदपंकजलेशा जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी. त्रिनयनी झाला लावण्य सुंदर मस्तकी वाळा ते दुनिया निर्मळ वाहे जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. विभूतीचे ऐसा शंकर शोभे वनमा वेल्लाळा.
प्रेमी आलिंगन आलिंग पूजन भावे वाई मनी त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या प्रवीण त्वमेव सर्वं मम देव देव.
त्याचा कारभार वेगळाच.
आता आजऱ्यामध्ये रामतीर्थामध्ये आहे जवळ आणि हे बघा आम्ही मंदिरमध्ये आहे. आम्ही दरवर्षी या मंदिरमध्ये येऊन आम्ही पप्पांचा वाढदिवस साजरा करतो. तर चला त्यांच्याकडून जाणून घेऊ की इथं ते येऊन का बर्थडे सेलिब्रेट करतात किंवा वाढदिवस साजरा करतात.
नमस्कार, मी नामदेव Matale. झाली वीस वर्ष वीस पंचवीस वर्ष मी पुरोहितचं काम या ठिकाणी गडहिंग्लज, चंदगड, आजरा, कोल्हापूर, मुंबई मोठमोठ्या ठिकाणी, बेळगाव या ठिकाणी मी मी कार्यक्रम करत असतो. आणि मी माझा वाढदिवस फार मोठ्यानं कधी बनवत नाही.
पण आता माझी मुलं लहानाची मोठी झालेली आहेत. माझ्या मुली म्हणजे सुना दोन लहानाची मोठी झाली आहेत. मोठ्या हौसानं वाढदिवस करूया असं म्हटल्यानंतर थोडंसं आम्ही वाढ वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करतो. मोठा गाजावाजा किंवा मोठा खर्च आम्ही या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं करत नाही. जे वाढदिवस साजरे होतात ते इंग्रजी वर्षाच्या प्रमाणे होतात, इंग्रजी कॅलेंडरच्या प्रमाणे होतात. उदाहरणार्थ एक तारीख, दोन तारीख ह्यामध्ये वाढदिवस साजरा केला जातो. पण मी माझा वाढदिवस आपल्या मराठी पंचांगप्रमाणे, तिथीप्रमाणे मी माझा नेहमी या ठिकाणी वाढदिवस करत असतो. गुढीपाडवा आपला हा सण, नऊ वर्षाचा सण, ज्यावेळी मराठी महिन्याचं नवीन वर्ष चालू होतं त्या दिवशी दुसऱ्या दिवशीही माझा हा वाढदिवस नेहमी येत असतो. आणि जे माझा वाढदिवस होता तो मी तिथीप्रमाणे करतो करत असतोय. शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीस चैत्र शुक्ल दोन, आज भरणी नक्षत्र आहे, वसंत ऋतू चालू आहे, ग्रीष्म ऋतू चालू आहे. हा आजच्या दिवसाचा हा अभ्यास आहे. आज इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आज बुधवार, आज दहा तारीख, पण मी मराठी तिथीप्रमाणे हा माझा वाढदिवस आज आजरा येथे रामतीर्थ म्हणून एक पवित्र श्रीरामाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले असे हे पवित्र स्थळ आहे. आणि या ठिकाणी शिवलिंगची पूजा आम्ही दरवर्षातून एक वेळ तरी या ठिकाणी करत असतो, जेणेकरून ह्या ठिकाणी आम्ही माझ्या वाढदिवसा दिवशी येऊन शिवलिंगची पूजा आम्ही करत असतो. या पवित्र स्थळी एक मानसिक समाधान या ठिकाणी आम्हाला लाभतं. ह्या मंदिराच्या आठवणी आमच्या आयुष्यामध्ये लई महत्त्वाचे आहेत. अविस्मरणीय क्षण या मंदिरामध्ये माझं झालेलं आहे, ते तुम्हाला मी सांगत नाही, परंतु हे आठवण आमची कायमस्वरूपी डोळ्यासमोर ठेवून आम्ही वर्षातून एकदा तरी या ठिकाणी येऊन जात असतो. आणि खरोखरच माझ्या सुना म्हणजे मुली माझ्या दोन, माझी मुलं यांचा आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आम्ही पवित्र स्थळामध्ये माझा वाढदिवस साजरा ही मुलं करत आहेत. त्या निमित्तानं मी शिवलिंगला अभिषेक घातला, षंडोपचार पूजा केली, पंचामृत घातलं, श्रीफळ वाढवलं. जी वैदिक शिवभक्तीचे जे वैदिक आहे, ओम नमो देवी महादेवी संतत नमः प्रकृती भद्राय नियंता पूर्णस्त महा. प्रथम पूजेचा मानकरी गणपती देवताला नमस्कार करून या ठिकाणी आम्ही शिवलिंगची पूजा केलेली आहे. आणि सर्वांनीच मला शुभेच्छा वर्षाव दिला, हा साजरा केला. मी सर्वांना धन्यवाद देऊन माझी मुलगी Komal Akshay Matale YouTube channel आपलं स्वतःचं तिचं आहे, वेगवेगळे उत्पन्न बनवते, चांगले चांगले कार्यक्रम बनवते. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या माझ्या मुलीला व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वांनी प्रोत्साहन द्या अशी मी सर्वांना विनंती करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. त्या
आम्ही आमचा पूजा वगैरे करून आता आम्ही
शांत्या भेटल्या दोन चार.
तिकडं जात आहे रामाच्या मंदिरमध्ये, तिथं दर्शन घेऊन जरा फिरून वगैरे खाऊन पिऊन मग घरी जाणार. आम्ही पप्पांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही इथं मी आल्यापासून तरी आता सलग येतोय आम्ही. ते पप्पा त्यांना अजून सलग वीस पंचवीस वर्ष झाले की पप्पा दरवर्षी आजच्या दिवशी येऊन इथं पूजा वगैरे करून जातात, कारण त्यांना इथं मनाला त्यांच्या खूप शांती भेटते. त्यामुळे ते इथं वर्षातून एकदा तरी आवर्जून येतात आणि तो दिवस म्हणजे आजचा त्यांचा वाढदिवसाचा दिवस. हे बघा माझ्या मागणी आहे. हिरण्यकेशी नदीच्या तीरावर असणारे हे प्रेक्षणीय स्थळ आहे. रामतीर्थाचा धबधबा हे पर्यटनाचे प्रमुख आकर्षक आहे असून त्यास महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाचा क वर्गाचा दर्जा प्राप्त झालेला आहे.
वर कर की दिसतो राहते. Bye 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 bye.
इकडचं हे वातावरण बघून माझी मुलगी खूप खुश झालेली आहे, त्यामुळे ती सारखं म्हणते बाई बाई बाई.
हा सारखं म्हणायचं नाही. तेवढ्या आत जाऊन कच्चा लिहिल्या नाही म्हणजे
रिॲक्शन बघायची, बाई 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 बाई.
त्याला असं धर.
वनवासात असताना श्रीराम येथे विसाव्यासाठी थांबले होते अशी आख्यायिका आहे. त्यामुळे इथल्या या पावन भूमीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. श्रीरामांच्या चरणस्पर्शाने पुरोहित झालेली अशी ही भूमी म्हणजे रामतीर्थ. राम मंदिरमध्ये दर्शन घेऊ चला तिथं जाऊ. समोर मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर आत गाभाऱ्यामध्ये श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि त्यांच्या साईडला भगवान हनुमान यांची मूर्ती दिसते. ती बघून मनाला शांती वाटते. तुम्हाला दिसत आहे इथं बघा तुम्ही, शांतता आहे, पूर्ण शांतता आहे इथं. आणि इथं माझी पिल्ली पण पाया पडत आहे. ते ध्यानाला बसलेले आहेत स्वामी. राम मंदिरच्या मागील बाजूला इथं भगवान शंकरांची मोठी मूर्ती आहे. साईडला स्वामी विवेकानंद आणि त्याच्या वर इथं हनुमानाचं मंदिर आहे.
पूजा करायला होत रामतीर्थावर. त्या शिवलिंगची मुख्य मूर्ती आहे की.
इथून थोडं पुढं वर गेलं की दत्त मंदिर आहे. त्याच्या बाजूलाच विठ्ठल रखुमाईची मूर्तीही नजरेस पडते. एकावर एक रचावेत, एकाला एक बिलगून बसावेत हे त्या नदीपात्रात आसनस्थ असलेल्या कातळाच्या मांदियाळी ओळीत वसा वसावलेली तर कोठे आपला माथा वर काढून एका जागी स्थिरावलेली त्यांची ती अवस्था. कुठल्याही एका दगडावर आसनस्थ होऊन निवांत बसावं. संध्या समईच्या उबदार सोनेरी किरणांची मऊशाल पाटीवर लिहून समोरच्या निळाशार पाण्याकडे.
एकसार निरखत ते निवांतपण अनुभवावं. खरंच त्या काठावरची ती बैठक आत्मिक समाधानातून मनाच्या समाधी अवस्थेकडे नेते. त्या पाशाची स्थितप्रज्ञ अवस्था आपल्यालाही प्राप्त होते. सुख म्हणजे काय असतं हो? कुठं भेटतं ते? या प्रश्नांची उत्तरं किती सहजपणे सापडत होती त्या काठावर. खऱ्या शाश्वत सुखाची अनुभूती आणखी कुठे मिळणार? घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरणारे तन आणि अनेक विषयात गुंतलेले मन विसावा घेईल ती हीच ती जागा. एक दीर्घ मोकळा श्वास घ्यावा तो याच तीर्थावरती. त्या काठावर बसून भूतकाळाच्या पोटात शिरून बालपण आठवावं.
इकडे बघा.
स्वतःमध्ये हरवून जावं असं सगळं. मी आणि आमची संपूर्ण फॅमिली अनुच्या बालपणामध्ये आमचं बालपण पाहत होतो. त्यामुळे मोकळेपणाने मनातील भावना प्रकट होत होत्या. काही क्षण का असेना ते निवांत क्षण कणाकणामध्ये आम्ही पदरात पाडून घेतले. ती आत्मिक ऊर्जा घेऊन आम्ही एकदाचे उठलो.
हे बघा, आम्ही आता झालेलं आहे. आम्ही इथं बसून जरा मजा वगैरे केली आणि आता आम्ही अंधार पण झालेला आहे, वाजलेले आहेत सात. आणि हे बघा, चलो.
तुम्ही दोन चार एक राहू दे मग बसू.
आणि असेच जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवड आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.